वनक्षेत्राच्या वाढीसाठी केलेल्या कामाचा गौरव, बारीपाड्याच्या चैत्राम पवारांना पद्मश्री. चैत्राम पवार यांनी वनक्षेत्राच्या वाढीसाठी केलेलं काम गौरवास्पदच आहे. मोठमोठ्या तळ्यांच्या उभारणीतून भूजल पातळी वाढवणं, वृक्षारोपणाचा कार्यक्रम यशस्वी करणं, जंगल, पशु पक्षी यांच्या संरक्षण संवर्धनाची सक्रिय चळवळ उभारण्याच्या त्यांच्या कार्याचा पद्मश्री पुरस्कारानं झालेला गौरव निसर्गाबद्दल आवड असलेल्या युवा पिढीला प्रेरणा देणारा आहे.
पाच बिंदूंवर काम करतोय, 5-6 बिंदू आहेत ते: जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन. आपण ज्यावेळेस जनजाती क्षेत्रामध्ये म्हणजे वनवासी क्षेत्रात प्रवास करतो त्यावेळेस लक्षात येतं की ह्या सगळ्या गोष्टींचा ऱ्हास होत चालला आहे, नुकसान होत चाललं आहे. जंगलं कमी व्हायला लागले, पाण्याची लेवल कमी चालली. तर यात आपण जर ह्या गावांमध्ये काम उभं केलं नाही तर आपण राष्ट्राचा विकास ज्याला म्हणतो तो परिपूर्ण होणार नाही. म्हणून वनवासी कलाश्रमाच्या प्रेरणेतून आम्ही 91मध्ये ह्या कामाला सुरुवात केली. एक छोट्याशा गावात सुरुवात केली बारीपाड्यामध्ये, आणि लक्षात आलं की हे काम आपल्याला सर्वदूर नेण्यासाठी आपण काय करू शकतो. मग गेली 32 वर्षात वनवासी कलाश्रमाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते या कामात जोडलेले आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या गावांमध्ये संपर्क करून याची व्याप्ती कशी वाढवतो, हा गाव 15 गावं 20 गाव असं त्याचं क्षेत्र वाढत चाललं आहे. वनवासी कलाश्रम हे 5 बिंदू घेऊन देशभरात काम करते वेगवेगळ्या राज्यांमध्ये. तसे वनवासी कलाश्रमाचे एकूण 14 बिंदूंवर काम चालतं, 14 आयामांवर, त्यापैकी ग्रामविकास. पण ग्रामविकास करताना आपण म्हणतो की पर्यावरणावर आधारित शाश्वत विकास आपण करू शकतो का, ही थीम वनवासी कल्याणाश्रमाने रुजवायचा एक प्रयत्न केला आहे. आणि त्यातनं आपण या 5 मुद्द्यांना केंद्रबिंदू धरून हे काम देशभरात व्याप्ती वाढायचा आपला एक प्रयत्न चालला आहे.